नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, स्पेक्ट्रम अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी आहे प्राध्यापक गणपत उघडे. स्पेक्ट्रम अकॅडमीमध्ये ऑनलाईन आणि ऑफलाईन यासाठी मराठी विषयाचं अध्यापन करत असतो. मित्रांनो, तुम्हाला कल्पना आहे की शासनाने जी आर काढलेला आहे. आतापर्यंत टी ई टी परीक्षेचं स्वरूप आणि व्याप्ती, किंबहुना अभ्यास कसा करावा, त्याचबरोबर कोणकोणते घटक महत्त्वाचे आहे, यासारखे एक ना अनेक व्हिडिओ तुम्ही यूट्यूबला पाहिलेले असतील. पण आज खास तुमच्यासाठी मी या ठिकाणी एक विषय घेतलेला आहे, तो आहे की येणाऱ्या नोव्हेंबरमध्ये ही जी काही आपली एक्झाम आहे, तर दोन महिन्यामध्ये अभ्यासाची जी काही रणनीती वगैरे आहे त्या अभ्यासाच्या रणनीतीच्या संदर्भात मी तुमच्यासमोर काही गोष्टी मांडणार आहे. आता आपल्याला तुम्हाला कल्पना आहे, ही जी काही टी ई टी एक्झाम आहे, टी ई टी एक्झाम या संदर्भात विचार करत असताना ही दोन महिन्याची जी काही रणनीती आहे त्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. की या विषयाच्या संदर्भात विचार करत असताना मित्रांनो, तुम्हाला कल्पना आहे की ही स्पर्धा परीक्षा खूप मोठी व्याप्ती वगैरे आहे. यामध्ये लाखात विद्यार्थी ही परीक्षा देणार आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हक्काची, मानासन्मानाची आणि प्रतिष्ठेची भाकरी जर मिळवायची असेल तर तुम्हाला थोडंसं गांभीर्य घेणं गरजेचं आहे. याचं कारण असं की मित्रांनो, मी नेहमी सांगत असतो, ज्याला संधी मिळते तो भाग्यवान असतो, जो संधी निर्माण करतो तो बुद्धिमान असतो आणि जो संधीचं सोनं करतो तो विजेता ठरत असतो. बरोबर आहे ना? आता तुम्हाला माहिती आहे की सध्या विधानसभेचं इलेक्शन वगैरे आहे आणि विधानसभेचे इलेक्शन असल्यामुळे शासनाने तातडीने हा जी आर काढलेला आहे. यापूर्वी ही परीक्षा केव्हा झाली होती? दोन हजार एकवीस मध्ये झाली होती. आता याच्यानंतर आता होणारी जी काही नोव्हेंबरची परीक्षा आहे याच्यानंतर पुन्हा लवकर ही संधी येणार नाही आणि मग या संधीचं सोनं तुम्हाला करायचं आहे. आता हे करत असताना तुमच्या समोर एक ना अनेक प्रकारची आव्हाने आहेत. आता याचा विचार करत असताना मित्रांनो, मला कल्पना आहे की तुमच्यापैकी जवळजवळ साठ टक्के महिला किंवा साठ टक्के पुरुष हे विवाहित आहेत. आता याचं कारण का मी सांगतोय, तर तुमच्या पाठीमागे काय संसार, प्रपंच, नोकरी असे बरेच बरेच उद्योग किंवा बरेच बऱ्याच गोष्टीमध्ये तुम्ही गुंतलेले असाल. पण हे करत असताना मित्रांनो, पारतंत्र्यामध्ये किती दिवस जीवन जगणार आणि पारतंत्र्यातून स्वातंत्र्यामध्ये येण्यासाठी किंबहुना तुम्हाला हक्काची, मानसन्मानाची आणि प्रतिष्ठेची भाकरी मिळवण्यासाठी ही जी काही संधी आहे या संधीचं तुम्हाला सोनं करायचं आहे.
आता हे सोनं करत असताना मित्रांनो, परमेश्वराने तुम्हा आम्हाला सर्वांना चोवीस तास दिलेले आहे आणि मग या चोवीस तासाचं जे काही टाइम मॅनेजमेंट आहे आणि ज्याला आपण माइंड मॅनेजमेंट म्हणतो. आता टाइम मॅनेजमेंटच्या संदर्भात विचार करत असताना मग हे जे काही चोवीस तास आहे, या चोवीस तासामध्ये येणाऱ्या दोन महिन्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे. मग आता तुम्हाला एक चोवीस तासापैकी सहा तास तुमचे झोपेमध्ये गेले, एक तास सकाळी आवरण्यामध्ये गेला, एक तास संध्याकाळी आवरण्यामध्ये गेला. आता सहा आणि दोन किती झाले, आठ तास झाले. सकाळी एक जेवणाचा तास, संध्याकाळी एक तास जेवणाला, किती झाले, दहा तास झाले. उरलेले दोन तास तुम्ही इतर कामं वगैरे करत असाल, राहिले बारा तास. आता बारा तासापैकी संसारिक प्रापंचिक जीवन जगत असताना कमीत कमी दहा तास तुमच्याकडे आहेत. दहा तासापैकीही तुम्ही वरचे काय चार तास अजून दुसऱ्या कामासाठी वापरा, क्लाससाठी दोन तास गेले, इतर गोष्टींसाठी दोन तास गेले, कमीत कमी सहा तास तुमच्याकडे शिल्लक असतात. आणि मग या सहा तासाचं तुम्हाला नियोजन असलं पाहिजे की सकाळी तुम्ही तीन तास अभ्यास हा करायलाच पाहिजे आणि रात्रीचा देखील तीन तास अभ्यास तुम्ही करणं गरजेचं आहे. आणि मग त्या अभ्यासामध्ये जर तुम्ही सातत्य ठेवलं तर शंभर टक्के तुम्ही ही टीईटी परीक्षा चांगल्या मार्काने पास होऊ शकता. आता त्याच्यासाठी काय करायचं आहे, तर त्याच्यासाठी मित्रांनो तुम्हाला मार्केटमध्ये भरपूर पुस्तकं असतात, परंतु हजार पुस्तकं वाचण्यापेक्षा एकच पुस्तक तुम्हाला काय करायचंय की हजार वेळा म्हणजेच दहा वेळा एक गोष्ट करण्यापेक्षा एकच गोष्ट तुम्हाला काय करायची आहे, दहा वेळा करणं गरजेचं आहे. म्हणजेच त्या ठिकाणी तुमचा जो काही अभ्यास वगैरे आहे त्या अभ्यासासाठी योग्य पुस्तकांची तुम्हाला निवड करायची आहे. आता युट्यूबला बरेच व्हिडिओ तुम्ही पाहत असाल की हा अभ्यास करा, तो अभ्यास करा, हे महत्वाचं आहे, ते महत्वाचं आहे, हे येणारच, ते I am P आहे. मित्रांनो, ही जी काही सर्व व्हिडिओ वगैरे आहेत ही एक मार्केटची स्ट्रॅटेजी असते, बरोबर आहे की नाही? परंतु याच्याकडे लक्ष न देता तुम्हाला मुळातच तुमचा अभ्यास झालेला आहे, कारण तुमचं डी एड किंवा बी एड ऑलरेडी झालेलं आहे. मग इयत्ता त्या ठिकाणी अगदी दुसरी तिसरी पासून तर इयत्ता दहावी पर्यंतची जी काही क्रमिक पुस्तकं आहे त्या क्रमिक पुस्तकामध्ये जे काही तुम्हाला मराठी व्याकरण असेल, त्याचबरोबर गणित असेल, बुद्धिमापन असेल किंवा इतिहास असेल, भूगोल असेल, या विषयांचा योग्य पद्धतीने जर तुम्ही अभ्यास केला, किंबहुना मी तर असं सांगेल इयत्ता आठवी स्कॉलरशिप पुस्तक जर तुम्ही नीट बारकाईने पाहिलं आणि आता पाचवी स्कॉलरशिपचं पुस्तक जर तुम्ही बारकाईने अभ्यासलं तर त्याच्यामधला जो काही अभ्यासक्रम वगैरे आहे तो अभ्यासक्रम देखील मनापासून बेसिक संकल्पना जर तुम्ही समजून घेतल्या तर शंभर टक्के तुम्ही टीईटी ला पास होणार आहात. आता हे पास होत असताना मी काय सांगितलं, सर्वात पहिली गोष्ट म्हणजे सबबीचे दोर कापून टाका की आम्हाला अभ्यासाला वेळ भेटत नाही, अभ्यासाला वेळ भेटत नसतो, वेळ हा काढायचा असतो. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे अशी की मला गॉडफादर नाही, गॉडफादर नाही, गॉडफादर मुळातच तुमचं डीएड किंवा बीएड झालेलं आहे आणि म्हणून तुम्ही स्वतः शिक्षक आहात याची जाणीव ठेवा. तुम्ही जर त्या ठिकाणी पास झालेले आहात तर किंबहुना स्वतःच स्वतःला त्या ठिकाणी घडवणं गरजेचं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे अशी की बऱ्याच लोकांचा समज असतो की मला संदर्भ ग्रंथ नाही.
कोणतीही प्रकारची क्रमिक पुस्तकं जर तुम्ही अभ्यासली तर निश्चितपणे तुम्हाला योग्य ते मार्गदर्शकाची देखील गरज नाही. त्या संकल्पना तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे आणि क्रमिक पुस्तकावर जास्तीत जास्त भर द्यायचा आहे. पुढची गोष्ट मी तुम्हाला सांगेल ती म्हणजे अशी की दोन हजार एकवीस ची प्रश्नपत्रिका पहा, त्याच्यावरून पाठीमागच्या जे काही आतापर्यंत टीईटी ची एक्झाम झालेली आहे, ज्याला आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन म्हणतो, ते जर तुम्ही बारकाईने वगैरे सोडवले तर निश्चितपणे तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि यासाठी मित्रांनो फॉर्म भरण्याच्या संदर्भात असेल, त्याचबरोबर इतर टीईटी चे प्रश्न प्रकाराच्या स्वरूपात असेल किंवा एखाद्या विषयाचा एखादा प्रश्न तुम्हाला कॉम्प्लिकेटेड वाटत असेल तर या ठिकाणी स्पेक्ट्रम अकॅडमीचा जो काही ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे त्याच्यावरती तुम्हाला नंबर दिलेले आहेत, त्या नंबर तज्ज्ञ अशा मार्गदर्शकांचे आहे. तुम्ही कधीही केव्हाही त्या ठिकाणी हा प्रश्न विचारून तुमच्या शंकांचं तुम्ही निरसन वगैरे करू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी आपण जी काही ऑनलाईन आता बॅच सुरू केलेली आहे त्याची फी फक्त दोन हजार रुपये आहे. आणि मित्रांनो आता या ठिकाणी आपण बऱ्याच वेळा असा विचार करतो की क्लासची काही गरज नाही किंबहुना आम्ही घरीच अभ्यास करू, पण त्याचं कारण एक असं आहे की एक छोटीशी तुम्हाला गोष्ट सांगतो की एक प्रवासी असतो, तो बसमधून खाली उतरतो, पहिलवान असतो चांगला, त्याच्याकडे एक बॅग वगैरे असते आणि तो म्हणतो की मला शेजारच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी जायचं आहे. पण बऱ्याच दिवस काय झालेला असतो, तो त्या मंदिरात गेलेला नसतो. मग अशा परिस्थितीमध्ये तो एका रिक्षावाल्याला हात करतो आणि रिक्षावाल्याला हात केल्यानंतर रिक्षावाला जवळ येतो, म्हणे किती रुपये घेणार, तर रिक्षावाल्याने सांगितलं दोनशे रुपये घेणार. किती रुपये घेणार? दोनशे रुपये. तो म्हणे अहो इतकं जवळ अंतर वगैरे आहे, दोनशे रुपये फार रक्कम वगैरे होते. काय रिक्षावाला म्हणे की आमचे हे रेट ठरलेले आहे, दोनशे रुपये घेणार. तो म्हणे त्यापेक्षा मी पायी पायी चालतो. आता पायी पायी चालतो म्हटल्यानंतर त्याने बॅग उचलली आणि चालायला सुरुवात केली. चालता चालता तो दहा मिनिट अंतर चालून गेला. दहा मिनिट अंतर चालून गेल्यानंतर मग तो आजूबाजूला पाहतोय, थोडं पाणी वगैरे पिला तर आजूबाजूला कुठंच त्याच्या मंदिर लक्षात येत नव्हतं. पुन्हा बॅग उचलली, चालायला सुरुवात केली. तेवढ्यात त्याच्या लक्षात आलं की आपल्याला काही हे मंदिर सापडणार नाही. पुन्हा रिक्षावाल्याला आवाज दिला, रिक्षावाला जवळ आला, परत विचारलं, म्हणे अहो मगाशी तर तुम्हीच होते. म्हणे हो काय? म्हणे मला त्या मंदिरामध्ये जायचं आहे, आपलं बोलणं झाल्याप्रमाणे, आता किती पैसे घेणार? रिक्षावाल्याने सांगितलं आता चारशे रुपये. काय सांगितलं? चारशे रुपये. म्हणे का हो, मगाशी तर तुम्ही दोनशे रुपये म्हटले, आता तर मी काही अंतर चालून पण आलोय, आता कसे काय चारशे रुपये? तर रिक्षावाल्याने सांगितलं महाशय मंदिर राहिलं पूर्वेला आणि तुम्ही चालत आलेला आहात, चालत आलेला आहात पश्चिमेला. याचं मतितार्थ असा, याचं या ठिकाणी तात्पर्य असं, जर तुमच्या अभ्यासाला योग्य दिशा नसेल, तुमच्या अभ्यासाला योग्य तुमचा मार्गदर्शक नसेल तर तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचू शकत नाही. कोणत्याही ध्येय गाठण्यासाठी तुम्हाला कोणीतरी मार्गदर्शक पाहिजे आणि तुम्हाला अभ्यासाची योग्य दिशा पाहिजे. आणि क्लासमुळे होतंय काय की तुम्हाला योग्य गायडन्स केलं जातं, मार्गदर्शन केलं जातं, अभ्यासाची योग्य दिशा तुम्हाला ठरवता येते. बरं, फी तरी किती आहे दोन महिन्यासाठी? फक्त दोन हजार रुपये. आणि मग दोन हजार रुपयामध्ये जर या ठिकाणी तुम्हाला योग्य मार्गदर्शन भेटणार असेल तर आयुष्यभर आपल्याला पैसा कमवायचाच आहे. आणि म्हणून कोणत्याही प्रकारचे किंतु परंतु करू, पाहू, घेऊ असं न करता तुमच्यासाठी स्पेक्ट्रम अकॅडमीने अतिशय एकदम क्षुल्लक फी मध्ये हा प्लॅटफॉर्म तुम्हाला दिलेला आहे. याचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी फायदा वगैरे घ्यावा. आणि जर तुमच्याकडे जिद्द असेल, चिकाटी असेल, आत्मविश्वास असेल तर ध्येयाचा ध्यास असला म्हणजे श्रमाचा त्रास कधीच वाटत नाही. तुम्ही जर तुमचं ध्येय ठरवलेलं आहे, तुम्हाला हक्काची, मानासन्मानाची आणि प्रतिष्ठेची भाकरी मिळव-, मिळवायची तर काहीही अशक्य नाही. बाबा आमटे म्हणतात, भान ठेवून योजना आखा आणि बेभान होऊन पूर्ण करा. आणि म्हणून मित्रांनो, शेवटी मी तुम्हाला असं सांगेल की या ठिकाणी जर तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचायचं असेल तर तुम्हाला जसं महादेवाच्या पिंडीवर सतत अभिषेक होत असतो तशा पद्धतीने तुम्हाला काय करायचंय, अभ्यासाचं दोन महिन्याचं नियोजन ठरवून टाइम मॅनेजमेंट आणि माइंड मॅनेजमेंट, मनाची त्या ठिकाणी खात्रीच पाहिजे की कुठल्याही परिस्थितीमध्ये मी चांगल्या मार्काने पास होणार आहे. आणि वेळेचं नियोजन करून दर दिवशी जर सहा तास म्हटले तर समजा या ठिकाणी दहा दिवस सहावी दहा साठ, साठ तीस म्हणजे किती झाले एकशे ऐंशी अधिक एकशे ऐंशी म्हणजे या सर्वांचा तीनशे साठ पासष्ट हा जो काही तासांचा गोषवारा वगैरे आहे त्याच्यामध्ये तुम्हाला ठरवून घ्यायचा आहे मराठीला किंवा भाषा अभ्यासाला किती तास द्यायचे, गणित बुद्धिमत्ता किती आहे, त्यानंतर त्या ठिकाणी बालमानसशास्त्राला किती तास द्यायचे, अशा पद्धतीने तुम्हाला सर्व जे काही विषय वगैरे आहे त्या विषयांना सारख्या पद्धतीचं वेटेज वगैरे देऊन अभ्यास करणं गरजेचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या कोणत्याही प्रकारच्या शंका असतील तर या ठिक-, स्पेक्ट्रम अकॅडमीचे ऑनलाईन तुम्हाला नंबर दिलेले आहेत, त्या ठिकाणी तज्ज्ञ मार्गदर्शक तुम्हाला मार्गदर्शन वगैरे करत असतात आणि म्हणून कोणत्याही शंका तुम्ही विचारू शकता. येणारी जी काही परीक्षा आहे त्या परीक्षेमध्ये तुम्ही स्वतः तुमच्या अभ्यासाची योग्य पद्धतीने टाइम मॅनेजमेंट आणि माइंड मॅनेजमेंट करा आणि योग्य पद्धतीने वाटचाल करून या परीक्षेमध्ये तुम्ही यशस्वी व्हा. येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला चांगले घवघवीत यश लाभो आणि त्या ठिकाणी तुमचं जे काही स्वप्न आहे ते स्वप्न सत्यात उतरो. येणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हाला सर्वांना बेस्ट ऑफ लक. धन्यवाद. Happy thoughts. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त लोकांना. या ठिकाणी अभ्यासाची जी काही रणनीती आहे, मग रणनीतीमध्ये मी दोन तीन मुद्दे तुम्हाला सांगितलेले आहे. प्रिव्हियस इयर क्वेश्चन जास्तीत जास्त सोडवण्याचा प्रयत्न करा. दुसरं मी तुम्हाला सांगितलंय, क्रमिक जे काही पुस्तक आहे त्याच्या बाहेरचा एकही प्रश्न नसतो, त्याचा तुम्ही जास्तीत जास्त अभ्यास वगैरे करा आणि मनामध्ये सकारात्मक दृष्टिकोन ठेवून डी एड आणि बी एडचा जो सिलेबस असतो तो त्यावर आधारितच प्रश्न विचारले जातात, बाकीचे इतर कोणतेही पुस्तकं अभ्यासनाची गरज नाही. आणि म्हणून मी एका वेळी हजार ध्येय ठेवण्यापेक्षा हजार वेळा एकच ध्येय ठेवा, टीईटी पास होणं, तरच तुम्ही यशस्वी होणार आहात. पुन्हा एकदा सर्वांना परीक्षेसाठी बेस्ट ऑफ लक. धन्यवाद. Happy thoughts, take care, thanks.